येवला तालुक्यातील अंदरसूल येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे व महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे सर यांच्या प्रचारसभेत बोलताना माजी आरोग्यमंत्री राजेशजी टोपे काय बोलताय आपण बघूया.
मला वाटतंय कुठेही लोकशाहीला धरून, लोकशाहीच्या मूल्याला धरून हा विषय नाही आहे. लोकशाही आपण कशाला म्हणतो की लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं सरकार, अशा पद्धतीचा आपल्या संविधानात आणि लोकशाहीचा अभिप्रेत आपल्याला विषय आहे. आणि त्यामुळेच मुक मुक्त मनाने आणि स्व स्वतंत्र मनाने आपण त्या ठिकाणी मतांचा अधिकार लोकांनी वापरला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. कुठल्याही परिस्थितीत पैशाचा आमिष दाखवून, दाब दबाव करून मतदान होणं हे लोकशाहीला खूप घातक आहे आणि माझी अपील राहील की असं होऊ देऊ नये. आणि मी माझ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगेल की जिथेही ही घटना घडत असेल तिथे ठणकावून विरोध करा, असंही मी या निमित्ताने आवर्जून महाविकास आघाडीच्या
तीन चार दिवसा
त्यांनी जो विरो बरं.
शेतकऱ्यांनी अं, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कांद्याचा ज्वलंत प्रश्न असताना शेतकऱ्यांनी पंतप्रधान मोदींना कांद्यावर बोलण्याची मागणी केली असताना त्यांना अटक केली, काय सांगाल यावरती?
मला वाटतं हेच तर मी म्हणतोय की हुकुमशाहीकडे वाटचाल यासाठी चालली आहे की लोकांनी आता मला सांगा, कांदे घालून जर अमोल कोल्हे, सुप्रियाताई, विरोधी पक्षातले लोक कांद्याला भाव मिळत नाही, कांदा पिकवणारा शेतकरी हा आज उद्ध्वस्त व्हायला लागला, हे बघितल्यानंतर एक एक प्रातिनिधिक स्वरूपाने लोकप्रतिनिधींनी कांद्याच्या माळा घालून लोक पार्लमेंटमध्ये आल्या तरी त्यांना काढून टाकण्यात आलं, त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं. जे खऱ्या अर्थाने महासंसद रत्न आहेत त्यांना सगळ्याच संसदेचे नियम पाठ असताना सुद्धा मुद्दाम अशा पद्धतीनं घटना करणं, मला वाटतं की ही पण हुकुमशाहीचंच लक्षण आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून मला सांगायचं की बोलण्याचं स्वातंत्र्य असतं, अशा पद्धतीनं आपण जर तोंड दाबायचं काम लोकशाहीमध्ये करणार असाल तर हे लोकशाही
तिन्ही सीटा आपण आता आपल्या भाषणातही उल्लेख केला, अ, मात्र धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणात होऊ शकतो असं आपलं मत आहे. अ, आपले तिन्ही सीटं येतील आणि भास्कर भगरे सरांचं काय अ, मताधिक्य आहे?
नाही. या मतदारसंघात दिंडोरीत तरी धनशक्ती विरुद्ध लोकशक्ती, जनशक्ती असं मी म्हणेल, अशा पद्धतीची लढाई आहे. आणि जनशक्ती नेहमीच विजय होत असते, सत्याचाच विजय होत असतो, नीतिमत्तेचाच विजय होत असतो. आणि त्यामुळे मी अपील करेल दिंडोरीच्या सुद्धा सगळ्या सुजान जनतेला की कुठल्याही परिस्थितीत जनशक्तीचा आदर करावा, धनशक्तीला निश्चित प्रकारे.
अ, सभेमध्ये कांद्यावर बोला असं बोलत होता. भारती पवारने असा आरोप केला की तो राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता होता आणि आज त्याच कार्यकर्त्यांनी शरद पवार साहेबांची हॉटेलमध्ये भेट घेतली, यावर काय सांगाल?
कसं असतं, मी असं मी म्हणत नाही की मुद्दाम कुणी करावं असं काही मी समर्थन करणार नाही की कुठल्याही मोठ्या नेत्याला अडवणूक करावी असं मी म्हणणार नाही, पण एक जरूर आहे की कांद्याचा हा भाग आहे आणि कांद्याचा भाग असल्या कारणाने जर कांद्याच्या प्रश्नावर आपण जर बोललो नाही तर जे लोकांच्या मनात आहे, प्रत्येक जण ते मनात घेऊन आले की आता पंतप्रधान काही आपल्याला कांद्यावर सोल्युशन देतील किंवा त्याचं आज जो इथला गहन प्रश्न आहे त्याच्यावर काही बोलतील, तर ते जर न बोलता थांबणार असतील तर एखादा म्हणू शकतो की बाबा जरा आमच्या कांद्याच्या प्रश्नाविषयी बोला. मला वाटतं बोलण्याचं स्वातंत्र्य असतं. तर अशा पद्धतीनं
आणल्या होत्या, मात्र काल गुरुवारी आले, त्यात एकच बॅग होती, तपासणी केली असता कपडे निघाले, काय सांगाल?
कसं असतं, ज्या त्या वेळेसच महत्त्व असतं. एखाद्या वेळेस एखादी गोष्ट आपण आपण हटकली की बाबा हे का झालं नाही, नंतर प्रत्येकजण सावधच होऊन काम करत असतं असं माझं मत आहे. आणि त्यामुळं नंतर तपासणी हा काही फार मोठा विषय असू शकत नाही.
टोपे साहेब, असं काल.
सर, शेवटचा प्रश्न, दिंडोरी लोकसभा मतदारसंघात कांद्या.